Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
विश्वशांतिदूत, विश्ववंदनीय, महान कारुणिक अर्हत सम्यक संबुद्ध, या सम्यक संबुद्धाचा सुआख्यात, सुस्पष्ट, सरळ मार्गी, निब्बाणगामी, निब्बाण या महान परम सुखाकडे घेऊन जाणारा, आदी, मध्य आणि अंतिमही कल्याणकारी असणारा हा सद्धम्म, सद्धम्माचा प्रचार प्रसार करणारा अविरतपणे असा तथागतांचा पुण्यक्षेत्र, भिक्खूंचा संघ आज या ठिकाणी या यशोधरा बुद्ध विहारामध्ये आदरणीय पूजनीय भदंत महामोगलायनजी महाथेरो, या ठिकाणी आर्याजी कल्याणी, या ठिकाणी नाशिकहून आलेले भंतेजी, नागसेन भंतेजी यांच्या प्रती मी मंगलाची कामना करतो. या ठिकाणी या बुद्ध विहारामध्ये उपस्थित असलेला सर्व भिक्खू संघ आणि भिक्खुणी संघ आणि सर्व या परिसरातील सर्व श्रद्धाशील बौद्ध उपासक आणि उपासिकांना मी मंगलाची कामना करतो. आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महाप्रयाण, महापरिनिर्वाण किंवा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण आदरांजली वाहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की संख्यात्मक गुणांपेक्षा गुणात्मक बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात त्यांचा जो जीवनपट आहे, त्यांचा तो जीवन संघर्ष आहे. मला जरी असं कोणी विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात महापरिनिर्वाणच्या दिनाच्या निमित्तानं आपण काहीतरी सांगावं, पण ते सांगताच येत नाही, कुणालाच सांगता येणार नाही. काय सांगावं महापरिनिर्वाण दिनाच्या संदर्भात? डॉक्टर बाबासाहेब अकस्मात आपल्याला सोडून जात असताना मला तरी असं वाटत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यामधून सोडून गेलेले आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजूनही संविधानामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रत्येक ग्रंथामध्ये ते जिवंतच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथ, बाबासाहेबांचं ते संविधान आपल्यासोबत बोलत असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 13 ऑक्टोबर 1935ला असं म्हणतात नाशिक येवल्याला की मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून जगणार नाही आणि हिंदू म्हणून मरणार नाही. आणि 21 वर्षाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला 14 ऑक्टोबर 1956ला बुद्ध धम्माची दीक्षा देतात आणि 21व्या प्रतिज्ञेमध्ये म्हणतात की आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी तर काय सांगावं म्हणून भंतेजींनी मला थोडं आदरांजली म्हणून मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी मी मुंबईला आहे. या ठिकाणी दोन महामानवांच्या, एक बुद्ध आणि एक बोधिसत्वांचे महास्तूप आहे. इथं बसलेल्या माझ्यासमोर उपस्थित असलेल्या उपासक उपासिकांना मी जर असं विचारलं, जे मुंबईचे आहेत, भंतेजी मुंबईचे आहे, की सोपारा आधी का मुंबई आधी? हा, सोपारा आधी. बाबांचं उत्तर बराबर आहे. म्हणजे मुंबई आधी का सोपारा आधी? तर मुंबई नाही, सोपारा आधी. आणि हे सोपारा, या सोपाऱ्याला तथागत भगवान बुद्धांच्या शारीरिक धातू आहे. आणि याच ठिकाणी, याच मुंबईला, याच परिसरामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा शारीरिक धातू आहे. सोपाऱ्यांच्या तथागत बुद्धांच्या शारीरिक धातू आणि चैत्यभूमीच्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शारीरिक धातू, हा किती मस्त योगायोग आहे. तर बाबांनी उत्तर दिलं की मुंबई आधी का सोपारा आधी? तर सोपाराच आधी आहे. या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आजचं जे मी 10च मिनिटं बोलतो तुमच्या संग, जे पालघर आहे, ठाणे आहे, कोकण आहे, गोवा आहे, मुंबई आहे, तर कल्याण आहे, तर सोपारा आहे, तर एकदम पुणेपर्यंत हा जो संपूर्ण पट्टा आहे ना, बुद्धाच्या काळामध्ये याला सुनापरांत म्हणायचे. काय म्हणायचे? सुनापरांत. सुना, सुना प्रांत म्हणजे सुनापरांत. महाराष्ट्र आणि हे सुनापरांत, या सुनापरांत मधून, आपल्या महाराष्ट्रामधून, आपल्या या पुणे मुंबई या परिसरामधून एक भिक्खू, म्हणजे भिक्खू म्हणण्यापेक्षा एक व्यापारी होता, त्याचं नाव होतं पुन्न. काय नाव होतं? पुन्न नावाचा व्यापारी मुंबईला त्या श्रावस्तीला जातो आणि श्रावस्तीवरून व्यापाराच्या उद्देशानं जातो आणि तथागत भगवान बुद्धांकडून तो प्रवचित होतो. प्रवज्जा आणि उपसंपदा एकाच वेळी तो ग्रहण करतो आणि महाराष्ट्रातला, आपल्या पुणे मुंबई या ठाणे पालघर परिसरातला पहिला भिक्खू जर कोणी असेल, बुद्धाचा पहिला शिष्य कोण असेल या महाराष्ट्रातला, तर तो पुन्न नावाचा भिक्खू आहे. कोणता? पुन्न नावाचा भिक्खू. आणि हा पुन्न नावाचा भिक्खू पुण्यापासून तर मुंबई, मुंबई ते पुणा, मुंबई ते पुणा असा त्याचा म्हणजे ते महाराष्ट्रभरच त्यांनी प्रचार प्रसार केला, पण या सुनापरांतमध्ये जास्त केला. तुम्हाला जाता जाता म्हणून मी असं म्हणेल की तथागत भगवान बुद्ध मुंबई आधी का पुणे आधी, तर म्हणजे मुंबई आधी का सोपारा आधी, तर सोपाराच आधी आहे. तथागत भगवान बुद्ध महावंश ग्रंथानुसार तथागत भगवान बुद्ध आपल्या मुंबईला 7 दिवस राहिलेले आहे. किती दिवस? 7 दिवस. श्रावस्तीवरून ते मुंबईला आले. कुणाच्या निमंत्रणावर आले? की पुन्न नावाचा जो भिक्खू होता त्यांनी वर्षावास केला होता आणि वर्षावासाच्या समापनाच्या निमित्ताने पुन्न नावाच्या त्या अरहत भिक्खूंनी माहित आहे काय केलं? मलबार प्रांतामधून जहाजामधून चंदनाची लाकडं आणली आणि त्या चंदनाच्या लाकडाची चंदनकुटी महाविहार बांधलं. कुठे? आज ज्या ठिकाणी सोपारा आहे ना, त्या ठिकाणी चंदनकुटी महाविहार उभं केलं आणि त्या चंदनकुटी महाविहाराच्या उद्घाटनाकरिता तथागत बुद्ध आणि त्यांच्यासोबत 500 भिक्खू, सोबत आनंद नावाचे उपस्थायक भिक्खूही होते. 500 भिक्खू, आनंद उपस्थायक आणि तथागत भगवान बुद्ध या सोपाऱ्याला 7 दिवस राहिले उद्घाटन झाल्याच्या नंतर. आणि या पुन्न नावाच्याच भिक्खूंनी तथागत भगवान बुद्धांच्या पहिल्यांदा या मुंबईला ठाणे सोपाऱ्याला आमंत्रित करण्याचं श्रेय पुन्न नावाच्या भिक्खूला. मी तुम्हाला हे का सांगावं, तर सम्राट अशोकांच्या 3ऱ्या शताब्दीमध्ये जेव्हा तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं, मी माझं 5 मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला की तथागत भगवान बुद्धांचं जे महापरिनिर्वाण झालं, तर हे महापरिनिर्वाण जेव्हा झालं तर बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथामध्ये काय लिहिलेलं आहे? ज्या झाडाखाली जन्म झाला त्याच झाडाखाली त्यांचं महापरिनिर्वाण झालं. आता झाड कोणतं होतं कोण सांगेल? शालवृक्षाचं. कोणतं झाड होतं ते? शालवृक्षाला धरूनच जन्म झाला आणि दोन वृक्षाच्या शालवृक्षाच्या मधोमध तथागतांचं महापरिनिर्वाण झालं. मी बुद्ध आणि बोधिसत्व बाबासाहेब सांगत आहोत तुम्हाला. तर तुम्ही बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ जर वाचला तर आपल्याला माहित पडेल की तथागत भगवान बुद्धांचं त्या शालवनामध्ये कुशीनगरला जेव्हा त्यांचा अंतिम संस्कार झाला, जेव्हा राख पडली, मी बुद्ध आणि बोधिसत्व बाबासाहेब सांगत आहोत तुम्हाला, तर जेव्हा त्यांची राख पडली तथागत बुद्धांची, तर त्या तथागत बुद्धांच्या शारीरिक धातूचा, त्या अस्थिचा, त्या रॅलेकचा, त्या रक्षेचा म्हणा, तुमच्या याच्यामध्ये ते राख म्हणतो आपण, तर त्या राखेचा एवढूसा अंश सुद्धा, थोडासा अंश सुद्धा ते मल्ल राजे लोक म्हणत होते, कुशीनगरचे राजे म्हणत होते, तथागतांच्या अंतिम संस्काराची तयारी आम्ही केली. आमच्या कुशीनगरामध्ये, आमच्या मल्ल देशामध्ये, आमच्या मल्ल या कुशीनगरमध्ये तथागत बुद्धांचा सर्व अंतिम संस्कार आटोपलेला आहे. आम्ही तथागत बुद्धांच्या अस्थिचा थोडासाही अंश मी कोणालाही देणार नाही. कोण म्हणत आहे असं? कुशीनगरचे मल्ल राजे. बुद्धिस्ट होते ते, त्यांचं प्रेम होतं बुद्धाविषयी. आता ते असं म्हटल्याच्या नंतर अजातशत्रू, वैशालीचे राजे, कोलीय राजे, ते अल्लकप्पचे बुली, सर्व राजे महाराजांनी निरोप पाठवला की कुशीनगरचे मल्ल लोक आम्हाला कसं बरं भगवान बुद्धांच्या शारीरिक धातू अस्थी देत नाही? तर तथागत बुद्धांच्या अस्थिसाठी सर्व राजे लोक कायच्यासाठी? तथागत भगवान बुद्धांच्या अस्थी आम्हाला प्राप्त व्हावे आणि त्याच्यावरही आम्ही स्तूप निर्माण करू, हा सर्व राजांचा हेतू होता. पण मल्ल राजे म्हणते आम्ही देत नाही. तर ते राजे माहित आहे का, युद्ध तयार करायला झाले. युद्ध म्हणजे काय, दोन लोकांचं भांडण नाही. बुद्धांच्या शारीरिक धातूसाठी जगामध्ये असा एकमेव व्यक्ती आहे की बुद्धांच्या शारीरिक धातूसाठी, अस्थिसाठी युद्ध होणार आहे. मग युद्ध झालं का? नाही झालं. भगवान बुद्धांच्या ते 8 स्तूप तयार करण्यात आले शारीरिक धातूला, समजलं? आणि त्यानंतर महान सम्राट अशोकांनी त्या शारीरिक धातूंवर 7 स्तूपांच्या शारीरिक धातू काढून 84,000 जे महास्तूप बांधले पाकिस्तान, अफगाणिस्तान पर्यंत, आणि आपल्या मुंबई सोपाऱ्याला जो स्तूप बांधला, भगवान बुद्धांच्या शारीरिक धातूवर किती स्तूप तयार झाले? 84,000. एकट्या सम्राट अशोकांनी 84,000 बांधले. सुरुवातीला 8 आणि नंतर अशोक राजांनी 84,000. मला सांगा बरं, तथागत भगवान बुद्धांच्या शारीरिक धातू ज्या रक्षा आहे, ज्या अस्थी आहे, त्या पाण्यामध्ये, नदीमध्ये शिरवण्याची गरज पडली का? नाही गरज पडली. बघा, आणि तुमच्या अस्थिचं काय होईल? तुमच्या अस्थिचं काय होईल? हे तर बुद्धांच्या अस्थिचं झालं, पण बोधिसत्व बाबासाहेबांच्या अस्थिचंही तसंच झालं. समजलं? बाबासाहेबांच्या अस्थी पाण्यामध्ये शिरवण्याची गरजच पडली नाही. हे दोन माणसं आहे, तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या अस्थी ना समुद्रात ना नदीमध्ये शिरवण्याची गरज पडली. आजही त्या अस्थिला, शारीरिक धातूला आपण चैत्यभूमीला वंदन करतो. किती महत्वाचं काम आहे. मग तुम्ही कल्पना करा की तथागत बुद्धांच्या आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं असं असं झालं. बुद्धाच्या ह्याच्यावर 84 झाली आणि बाबासाहेबांच्या अस्थी आता त्या चैत्यभूमीला अनेक ठिकाणी आहे त्यांच्या अस्थी. तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे माहित आहे का, आमच्या पुलगावचा एक व्यक्ती या चैत्यभूमीला आला होता. तिकडे पाहू नका, त्यांना भूक लागलेली आहे कुत्र्यांना. आता काही लोक म्हणतात कोणतरी मेलं म्हणून ते असं वगैरे.
तर मी माझं 5 मिनिटामध्ये संपवतो की आमच्या पुलगावचा व्यक्ती जेव्हा मुंबईला आला होता, जगातली सगळ्यात मोठी अंतिम संस्कार जर कुणाचा असेल जगातला, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. 25 लाख लोकांच्या चुली पेटल्या नाही त्या दिवशी, 25 लाख लोकांच्या. तर आमच्या पुलगावचा व्यक्ती त्या चैत्यभूमीच्या त्या अंतिम संस्काराला होते. अंतिम संस्काराला 50,000 लोक उपस्थित होते. बाबासाहेबांच्या किती? 50,000. आणि बाबासाहेबांच्या त्या अस्थी लोकांनी अशा ते घेतल्या. आमच्या त्या पुलगावच्या व्यक्तीनं त्या अस्थी अशा हातात पकडल्या ना, तर त्यानं मूठ सोडली नाही. लोक एकमेकांपाशी ते घेत होते, तिची माती सुद्धा घेत होते, आपल्या कपाळाला लावत होते. या चैत्यभूमीची मी घटना सांगत आहोत तुम्हाला, समजलं? आणि आज जे तुम्हाला चित्र पाहायला मिळते, बाबासाहेबांचे जुने सगळे फोटो पहा. त्या माणसाचं नाव घेणं खूप गरजेचं राहील. त्या माणसानं फोटो जर काढून ठेवले नसते, कोल्हापूरचे नामदेव व्हटकर, ज्यांचं मुंबईला घर होतं स्वतःच, आणि ते स्वतःच घर त्यांनी गहाण ठेवलं बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण यात्रेचे. ते बॅनरवर तुम्हाला परिनिर्वाण यात्रा, आता काही लोक महाप्रयाण महापरिनिर्वाण हे चालू आहे, मला प्रश्न विचारतात मोबाईलमध्ये, पण मला त्या बॅनरमध्ये ज्या वेळच्या बाबासाहेबांचं जेव्हा राजगृहाला महापरिनिर्वाण झालं, त्याच्यावर मला परिनिर्वाण यात्रा हा शब्द दिसलेला आहे. तर आज जे तुम्हाला फोटो उपलब्ध दिसतात दुर्मळ ब्लॅक अँड व्हाईट, त्या नामदेव व्हटकर नावाच्या माणसानं, त्याच्याकडे कॅमेरा नव्हता, त्याला असं वाटत होतं की बाबासाहेबांच्या या महापरिनिर्वाणाचे फोटो असावे, हा खूप मोठा इतिहास राहील माझ्यासाठी. तर त्यानं स्वतःचं घर गहाण ठेवलं, कॅमेरा विकत घेतला आणि ते बाबासाहेबांचे सगळे फोटो शूट केले. पण त्यांचं ते घर मात्र त्याच्याकडे ते पैसे, आणखी त्याला एक्स्ट्रा पैसे लागले. नंतर मात्र त्याचं घर गहाण पडलेलं ते पचलं आणि तो व्यक्ती मग पुन्हा कोल्हापूरला सोडून गेला. नामदेव व्हटकर नावाचा माणूस. आज तुम्ही जेवढे काही फोटो पाहतात ना महापरिनिर्वाण यात्रेचे, ते नामदेव व्हटकर या बाबांचे आहे. एक वेगळा माणूस होता, त्याच्यामुळे आपल्याला फोटो पाहायला भेटते. त्यांचं नाव घेणं खूप गरजेचं आहे. आता बाबासाहेबांची हत्या झाली हा महत्वाचा प्रश्न नाही. बोधिसत्वाची हत्या होते, काही लोक म्हणते बोधिसत्वाची हत्याच होत नाही, पण बाबासाहेब माहित आहे का, जाता जाता बाबासाहेबांच्या हातामध्ये पेन होता. बाबासाहेबांनी एक शब्द सांगितला होता, ते मी ओळ सांगतो आणि थांबतो, की बाबासाहेब काय म्हणतात की मनुष्यानं जर असं ठरवलं तर तो आजीवन विद्यार्थी म्हणून राहू शकतो. आजीवन विद्यार्थी. विद्यार्थ्यासाठी वय नसतं, वाचन करण्यासाठी, लिखाण पठण करण्यासाठी वय नसतं.
मनुष्यानं जर असं मनात आणलं तर तो आयुष्यभर विद्यार्थी म्हणून राहू शकतो. आणि खरोखरच बाबासाहेब आयुष्यभर विद्यार्थी म्हणूनच जगले. लग्न झाल्यावरही ते शिकत राहिले, खूप शिकत राहिले. आणि बाबासाहेब खरोखरच विद्यार्थ्यासारखेच. बाबासाहेब जेव्हा 6 डिसेंबरला जातात, बाबासाहेबांच्या हातामध्ये पेन असतो. बाबासाहेब त्या बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाची प्रस्तावना लिहितात. तुम्ही कल्पना करा, आजच्याच दिवसाला आता तुम्ही माझ्या समोर बसलेले आहोत, मी तुमच्या समोर बसलेलो आहोत, याच वेळेला हा क्षण बाबासाहेबांची कल्पना करा. बाबासाहेब 6 डिसेंबरला जातात, आहे ना, 6 डिसेंबरला जातात आणि आदल्या दिवशी बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाची प्रस्तावना कल्पना करा. त्या माणसाला 3-3 आजार होते बाबासाहेबांना. कल्पना करा, मी पाहायला नाही गेलो, पण बाबासाहेबांचे किती हात थरथर थरथर कापत असतील हा बुद्ध अँड his धम्म लिहित असताना. तर बाबासाहेबांची प्रस्तावना लिहून बाबासाहेबांचा पेन त्या ग्रंथावर राहून गेला आणि बाबासाहेब जाता जाता आपल्याला काय घेऊन गेले? बुद्ध आणि त्याचा धम्म घेऊन गेले. असं म्हणू नका बाबासाहेब गेले, पण गेले पण तुम्हाला बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ देऊन गेले, तुम्हाला देऊन गेले. त्या ग्रंथाविषयी तुम्ही मेणबत्त्या बाळ, मी तर असं म्हणतो की आता मी जाऊन आता झोपणार, खरोखरच झोपणार, झोपणार ना मी. मी माझ्या गावाला होतो, विहारात होतो, सगळे ग्रामीण भागातले लोक जागे राहतात. मी झोपणार बाबा, कारण मी बाबासाहेबाचं काम करतो 12 महिने, 12 महिने काम करतो. मी हारही नाही टाकत, 14 एप्रिललाही टाकत नाही, 6 डिसेंबरलाही टाकत नाही. काय करायचं हार? मला अशी लाज येते. तुम्हाला असं वाटायला पाहिजे की आम्ही जेव्हा बाबासाहेबांपाशी मेणबत्त्या घेऊन जातो, हार घेऊन जातो, पुष्पमाला वाहतो, तुम्हाला काहीतरी असं वाटलं पाहिजे की बाबासाहेब मी तुमचं कोणतं काम करतो 12 महिन्यातून, तर मी हार लावण्याचा, हार टाकण्याचा मी मानकरी आहे किंवा मेणबत्ती नको ते बाबासाहेब त्या मेणबत्तीत, हारात, फोटोत, अजिबात पुतळ्यात नाही. बाबासाहेबाला तुम्ही विचारात जिवंत केलं पाहिजे, लक्षात घ्या. पण आज तरुण पिढी भरकटलेली आहे, आहे का नाही? लक्षात घ्या. बाबासाहेबांविषयी कोणालाच आज बाबासाहेब, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पुन्हा जर गुलाम झाले ना, बाबासाहेब जिवंतच आहे संविधानाच्या रूपात, ग्रंथाच्या प्रमाणात, पण बाबा पुन्हा जर तुम्ही गुलाम झालेत ना तर दुसरा बाबासाहेब येणार नाही. बाबासाहेबांचे शब्द मी ते सांगतो आणि थांबतो. काय म्हणतात बाबासाहेब एका ठिकाणी भाषणामध्ये? मी पुन्हा कधी येणार नाही, मी पुन्हा कधी येणार नाही, कुणीतरी देवदूत येईल आणि तुमचा उद्धार करेल या भ्रमात तुम्ही राहू नका. तुमचा उद्धार तुम्हालाच करावयाचा आहे हे कधीच विसरू नका. हे बाबासाहेबांचे शब्द आहे. म्हणून बाबासाहेबांना आदरांजली विचारांची वाहा, शब्दांची वाहा. आणि बाबासाहेबांचे जेवढे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचं खूप पठण करा. या ठिकाणी या आदरांजलीच्या निमित्तानं या ठिकाणी मी गाडगे बाबांचं ते मुंबईचं शेवटचं भाषण बघा. 6 डिसेंबरला बाबासाहेब गेले आणि 20 डिसेंबरला गाडगे बाबा गेले. गाडगे बाबा त्यांनी अन्न पाणी सोडलं गाडगे बाबांनी. आणि गाडगे बाबांनीच मुंबईला शेवटचं कीर्तनामध्ये गाडगे बाबा बोलले की अरे भारतातल्या लोकांनो, या महाराजच्या पोरानं वर्गाच्या बाहेर बसून या भारताचं संविधान लिहिलं, या बाबासाहेबाचं म्हणणं तुम्ही ऐकाल ना रे, तर या भारताचं सोनं होईल. हे गाडगे बाबा म्हणजे अन्न पाणी सोडणारा गाडगे बाबा. मी आज त्या दादाला का म्हटलं की एकीकडे MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister of law, 32 degree आणि 13 भाषांचं नॉलेज. आता युनेस्कोमध्ये बाबासाहेबांना त्या युनेस्कोनं मुख्यालयाने त्यांना पुरस्कार वगैरे दिला, पुतळा लावलेला आहे ना, आपण ऐकलं ना पॅरिसमध्ये. तर तुम्ही कल्पना करा की गाडगे बाबाचं कीर्तन प्रबोधन ऐकायला बाबासाहेब खाली बसायचे कितीदा तरी मुंबईला. म्हणून आपल्याला कधीच हे असू नये, आपला भिक्खू आहो, आम्ही तुम्हाला का सांगावं खाली बसा, उभे न करावं, कारण तुम्ही चिवरधाऱ्यांचा रिस्पेक्ट करावा. आपलीच लोक जर भिक्खूंचा रिस्पेक्ट करत नसतील तर इतर कोण करणार? आम्ही तुम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो, आम्ही तुम्हाला कठोर बोलत नाही, आम्ही कठोर बोलतो पण तुमच्याविषयी कटू भावना ठेवत नाही. मग आमच्या तरुण पिढींना शिस्त लागावी, त्यांच्यामध्ये संयम, विनम्रता. तुम्ही असा हात पाहिला का भगवंताचा? पाहिला का असा हात? भगवंताची अशी मुद्रा पाहिली का तुम्ही? हिला तर्जनी मुद्रा म्हणतात. 11 मुद्रा आहे भगवान बुद्धाच्या. किती मुद्रा? बरं, ही मुद्रा पाहिली तुम्ही अशी? हाय भगवान बुद्धाची मुद्रा. याला कोणती मुद्रा म्हणते? बोधिवृक्षाला वंदन केलंय भगवान बुद्धांनी, कृतज्ञता भाव. ज्या झाडाखाली मला ज्ञान प्राप्त झालं त्या झाडाविषयी कृतज्ञता भाव. हा नमस्कार करतात ना लोक, नमस्ते करतात ना, याला विनम्रता भाव म्हणते. असा हात जोडला बरं तुम्ही, याला कोणता भाव म्हणते? अंजली मुद्रा म्हणते. याला विनम्रता भाव म्हणते. हाही विनम्रता तुमच्यामध्ये यावी याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलत असतो. विनम्रता भाव, बुद्धामध्ये विनम्रता होती, आपल्यामध्ये का असू नये? आपल्यामध्ये कुठेतरी अहंकार आहे, नाही, लक्षात ठेवा. आपण त्या गोष्टी सोडल्या पाहिजे. बाबासाहेब खरोखरच आपल्याला जाणं, काही लोक म्हणतात 3 महिन्याच्या नंतर आणखी बाबासाहेब 3 महिने जगा लागत होते, एखादी वर्ष जगा लागत होते, म्हणजे बरं होत होतं. म्हणजे एवढं मोठे 3-3 4-4 लेकरं मारले, रमाई मारले, म्हणजे तू जगा लागत होते. लय लोक म्हणते बाबासाहेब 4 महिने जगले असते ना, 3 वर्ष 2 वर्ष, महाराजा तुझ्याकडे जबाबदारी सोपवली आहे ना तुला. एकच गोष्ट लक्षात ठेवा, जाता जाता म्हणून सांगतो, 6 डिसेंबरला बाबासाहेब गेले आणि 6 डिसेंबरच्या नंतर सर्व जबाबदारी आपल्यावर आली. आली का नाही? जसं तुमचा बाप मेल्याच्या नंतर एखाद्या अचानक तुमच्या घरचा तुमचा बाप मेला, अचानक मेला आणि एखाद्या मुलावर सगळ्या घराची जबाबदारी यावी, अशी सर्व जबाबदारी आपल्यावर आली. 6 डिसेंबर गेल्याच्या नंतर आपल्यावरती जबाबदारी आली. काय तुम्ही ती जबाबदारी पेलली आहे? काय बाबासाहेबांचा धम्मरथ तुम्ही पुढे नेलेला आहे? याचा चिंतन करण्याचा दिवस आहे आज, चिंतन करण्याचा दिवस आहे. मेणबत्त्या याचं नाव आहे ते.
चिंतन करण्याचा दिवस आहे. असो, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, पण याच 6 डिसेंबरला मात्र काही लोकांनी आमचं ते बावरी महाविहार पाडलं, तुम्हाला माहित आहे. अलबत काळा दिवस म्हणून आज 6 डिसेंबरलाच ते बावरी महाबुद्ध विहार होतं, ते पाडलं, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ती घटना मी सांगतच असतो नेहमी. पण खरं सांगतो तुम्हाला, बाबासाहेब विचारातच आहे, ते पुतळ्यात नाही ना फोटोत नाही ना मेणबत्तीत आहे. तुम्ही बाबासाहेबाचं काम करत असाल तर बाबासाहेब खरोखरच जिवंत आहे. पण तुमच्यातला बाबासाहेब नका मारू, तुमच्यातला बाबासाहेब कधीच नका मारू. आज तुम्ही माझ्यासमोर बसले आहे, बाबासाहेबांनी कितीतरी रात्र जागून काढलेले आहे आपल्यासाठी, कितीतरी रात्र. तुम्ही एक रात्र काढून जागू शकत नाही बाबासाहेबांसाठी, लक्षात ठेवा. नाही करू शकत आपण तेवढं, आपली तेवढी पात्रता नाही. तर आज या ठिकाणी मी माझ्या व्यक्तिगत ही आदरांजली म्हणून ही माझी शब्दांच्या रूपानं मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. भंतेजीने तसं मला सुचवलं म्हणून मी सूचनेप्रमाणेच या ठिकाणी मी सांगितलं. सर्वांना मी टाळ्या वाजवण्याची गरज नाही. मगाशी कुणीतरी टाळ्या वाजवल्या, मग एक पोरगा म्हणे, आज जयंती आहे भंतेजी, तर मला आनंद झाला म्हणून मी दारू पितो, आणि आज बाबासाहेब गेले ना तर मी पुन्हा एक गममध्ये पितो. तर ही अशी हरामखोरी आपण करू नये, ठीक ना? मला एवढंच म्हणायचं आहे. या ठिकाणी थांबतो. भवतु सब्ब मंगल, भवतु सब्ब मंगल.